नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये नेमकं चाललंय काय? महाराष्ट्रामध्ये जे हे गोरक्षक आहेत, गोरक्षकांकडून काय लोकांवरती किती अन्याय अत्याचार चाललाय, व्यापाऱ्याला मारहाण करणं, शेतकऱ्यांना मारहाण करणं, शेतकऱ्यांची जनावरं समजा टेम्पोत असली तर ते गोशाळेमध्ये घेऊन जाणं, दुसऱ्या दिवशी शेतकरी गेले तर तिथून जनावर परस्पर विकून टाकणे, ह्या गोष्टीला लगाम लागणार आहे का नाही महाराष्ट्रामध्ये, का असंच चालू राहणार आहे? म्हणजे महाराष्ट्राचे गृहमंत्री नेमकं कोणाला पोचतायत? ह्या गुन्हेगारी टोळ्या पोचतायत की काय? बलात्काऱ्यांना पाठिंबा देतायत, जागा जमिनी बळकावणाऱ्याला पाठिंबा देतात, काय सुरू आहे महाराष्ट्रामध्ये हे? अशीच एक गोष्ट घेऊन आलोय मित्रांनो, की काल महाराष्ट्रामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे गोरक्षकाच्या जाचाला कंटाळून. त्याचा व्हिडिओ पण आहे माझ्याकडे, तुम्हाला मी दाखवून व्हिडिओ. आणि त्यानंतर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी जे गोरक्षक खंडणीखोर आहेत, खंडणी मागतात गोशाळेच्या नावाखाली, व्यापाऱ्याला काठीनं बदडतात, अशाच विषयाची एक चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. महाराष्ट्रामध्ये बघा नेमकं चाललंय काय, कुठं खंडणी मागितली जाते, कुठं लोकांना हानमार केली जाते, असे विविध विषय मित्रांनो घडत आहेत. म्हणजे भयानक असं महाराष्ट्रामध्ये सुरू आहे की काय असं एकंदरीत दिसतंय बघा. आता त्याच्या अगोदर हा संपूर्ण व्हिडिओ आपण बघा की एका सामाजिक कार्यकर्त्यानं काय म्हटलेलं आहे.
श्रीराम, जय गौमाता. सध्या विराज सोले, सुमित नवले, किशोर अक्सोल, खंडू जाधव, परमेश्वर राऊत या गोरक्षकामार्फत शेकडो भाव गोवंश कत्तीलपासून वाचवले जात आहे. गोवंश गोशाळेमध्ये जमा करण्यात येते, परंतु दुसऱ्या दिवशी जर त्या गोशाळेत जाऊन पाहणी केली तर ते जनावर तिथून अदृश्य होऊन जातात व त्यांची पुढे माहिती घेतली असता ती मयत असल्याचे कळते, परंतु त्यामागची हकीकत काही वेगळीच आहे. गोशाळेतील भाकडं जनावरे पुन्हा कसायांना विकली जाते असा आरोप अनेक ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून झालेला आपणास दिसून येतो. म्हणजेच हे गोरक्षक कसायाचे एजंट आहे. हा एक त्यांची नालायक अवलादी आहेत का असा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे व या सर्व गोरक्षकामुळे सामान्य हिंदू शेतकऱ्याचे मोठं नुकसान होत आहे.
जर ही लोक कसायाची अवलादी नसतील तर त्यांनी आजपर्यंत वाचवलेल्या गोवंश जनावरांचा हिशोब आम्हा हिंदूंना द्यावा. जय श्रीराम.
आता अजून एक वेगळं दे.
आपण पाहिला असेल हा सामाजिक कार्यकर्त्याचा व्हिडिओ आणि त्यांनी जे हप्तेखोर गोरक्षक आहेत कशी त्यांची नावं घेतलेली आहेत. म्हणजे ह्या लोकांची पोलीस प्रशासन चौकशी करणार आहे का नाही मित्रांनो? बघा, महाराष्ट्रामधले अनेक बाजार ह्या गोरक्षकांच्या दहशतीमुळे बंद पडत चाललेले आहेत. आता त्यातच हे शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना दांडुक्यानं ठोकून काढतायत, म्हणजे दांडक्यानं अक्षरशः मारहाण करतायत. काय सुरू आहे हे? म्हणजे महाराष्ट्रामध्ये गृह विभाग आहे का नाही, गृह खातं आहे का नाही, का गृह खातं फक्त सर्वसामान्य माणसालाच त्रास देण्यासाठी आहे? गृह खातं फक्त हे जे आमचे सर्वसामान्य लोक आहेत यांना मारहाण करण्यासाठीच आहेत की काय? गृह खातं आमच्या संपदा मुंडे सारख्या महिला डॉक्टरचं प्रकरण दाबण्यासाठीच आहे का काय? ते खासदार निंबाळकर असतील किंवा अजून कोणी असतील यांना पाठबळ देण्यासाठीच गृहमंत्री आहेत का किंवा गृह विभाग आहे का? अशी आता महाराष्ट्रामध्ये लोकांच्या मनात अशी विचलित चर्चा सुरू झालेली की बाबा हे पोलीस नेमकं कुठल्या दिशेने हे सगळं चाललंय हे बाबा भयानक आहे की गावगाव बघा हे हप्तेखोर दहशत निर्माण करणं जे हे गोरक्षक आहेत ह्यांच्या टोळ्या निर्माण झालेल्या आहेत. मित्रांनो, खरं काम करणारा गोरक्षक हा कुणालाच दांडक्यानं मारत नाही, हाणत नाही, काय नाही. तो लोकांना विनंती करत असतो की बाबांनो, भाकड जनावरं विकू नका, माझ्या गोशाळेमध्ये आणून सोडा, आम्ही ती जनावरं सांभाळतो, असं काहीसं सांगितलं जातं. त्याहून दुसरी गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगतो, सरकारनं जर शाळेला गोशाळेला अनुदान देतंय सरकार जनावरं सांभाळायला, तर तेच अनुदान जर शेतकऱ्याला दिलं तर बाबा एखाद्या शेतकऱ्याची 4 भाकड जनावर आहेत, ही शेतकऱ्याला अनुदान वैरण काडी काय लागेल त्याला की ही जनावरं सांभाळा, पण विकू नका कसायला, असं सांगितलं तर शेतकरी सुद्धा सांभाळेल ना त्या जनावरांना टोलेजनमध्ये. परंतु हे काही न करता हे जे हिंदूच्या नावाखाली गोरक्षणाच्या नावाखाली लोकांना जी जाणीवपूर्वक सतत मारहाण केली जाते, वाहनाची तोडफोड केली जाते, असं अनेक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात, म्हणजे सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, धाराशिव असेल, अशा 2-4 जिल्ह्यामध्ये काही जे गुंड आहेत, आपण मागाशी नावं ऐकलेले आहेत, म्हणजे तडीपार असल्यासारखे हे लोक आहेत ती यांच्यावरती अनेक केसेस आहेत त्या. तर हे लोक जाणीवपूर्वक हे अशा घटना करतात, म्हणजे लोकांना मारहाण करणे, त्याला उचलून नेणे, ह्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, तरी पोलीस प्रशासन मात्र काही करत नाही ह्यांना. म्हणजे किती भयानक आहे मित्रांनो हे. आता ही सगळी हकीकत दुसरा एक माझ्याकडे व्हिडिओ आहे, हा एक व्हिडिओ आपण बघू शकता की गोरक्षकाला मारहाणीमुळे बघा एका तरुणानं, म्हणजे जो टेम्पो चालक होता त्याचा आज काय झालेलं आहे, म्हणजे काय परिस्थिती आहे.
गोरक्षकांच्या मारहाण व सोशल मीडियावरील बदनामीमुळे अल्पवयीन तरुणाने आत्महत्या केली. या घटनेमुळे गळनिंब परिसरात हळहळ व्यक्त होत असून लोणी पोलीस ठाण्यात 4 गोरक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक ऑक्टोबर 28 रोजी सकाळी 11:30च्या सुमारास अनिकेत सोमनाथ वडितके वय 17 या अल्पवयीन तरुणाने राहत्या घरातील अंगणात दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. मयत तरुणाचा भाऊ अमोल मोहन वडितके वय 21 राहणार गळनिंब तालुका श्रीरामपूर यांनी लोणी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक ऑक्टोबर 27 रोजी सकाळी 11 वाजता अनिकेत यास फोनवरून गुहा तालुका राहुरी येथून एक गावरान गाय चांडेवाडी येथे नेण्याबाबत सांगण्यात आले. अनिकेतने घरातील टाटा यस गाडी क्रमांक MH 14 DM 1538 घेऊन ती गाय गाडीत बसवली व चांडेवाडीच्या दिशेने निघाला. दरम्यान कोल्हार राजुरी रोडवरील तीनचारी शिवारात काही गोरक्षकांनी ही गाडी अडवली. यावेळी दिनेश राकेचा, प्रशांत राकेचा, संकेत खर्डे, सौरभ लहामगे व इतर काही जण अनिकेत यास शिवीगाळ दमदाटी केली. त्यानंतर पोलिसांना फोन करून गाडी व गाय यांसह अनिकेतला लोणी पोलीस ठाण्यात आणण्यात आले.
हा आपण व्हिडिओ बघू शकता.
सदर घटनेनंतर काही वेळात दिनेश राकेचा याने अनिकेतचा फोटो वापरून इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवर त्याच्याविषयी अपमानास्पद व बदनामीकारक मजकूर पोस्ट केल्याचे समोर आले. ही स्टोरी अमोल याला दिसल्यावर त्यांनी तिचे स्क्रीनशॉट काढून ठेवले. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकेतने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना समजताच नातेवाईकांनी त्याला तातडीने PMT hospital लोणी येथे दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. अल्पवयीन तरुणावर झालेल्या मानसिक छळामुळे आत्महत्येस प्रवृत्त झाल्याचा नातेवाईकांनी आरोप केला. तसेच आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी मयत तरुणाच्या नातेवाईकांकडून करण्यात आली.
गाडी आहे का त्याला भाडं आलं तर एक चिंचूर वाटेवरून तीन गाडी भरली. त्याच्या काकाकडे पोस्ट करायला चालला तुम्ही कॉलरमध्ये गाडी अडवली आणि त्याला तिथं आणलं. बजरंगदलचे पोर आहे म्हणून त्याचा पाय मोडला एक आणि पाठीवर वळ होते. इथं पोलीस स्टेशनला आणलं, त्याला गुन्हा नोंदवला त्याच्यावर आणि परत त्या घरी नेलं. त्याला परत 11 वाजता फोन आलं, त्यांनी फोन केले आणि परत त्याला मानसिक त्रास झाल्यामुळे त्यांनी फाशी व्हिडिओ व्हायरल केली. आम्हाला न्याय भेटावा.
माझं नाव विजय नामदेव हांडोर, मी मुलाचा काका आहे. काल सकाळी मी त्याला फोन केला, म्हणलं की तू मला एक गाई आण गावरान. तो म्हणे आहे म्हणे काका मी आणतो म्हणे. तो गाई घेऊन निघाल्यानंतर कॉलरला तीन चारीवर त्याला त्या बजरंग दलात कार्यकर्त्याने अडवलं. अडवल्यानंतर इतकी काय मारहाण केली तर त्याचा पाय मोडला. त्या दुखापतीत तो घरी आला. तिथे येत आणलं त्याला लोणीला, त्याचे गुन्हा दाखल केला काल.
त्याची गाडी वगैरे सगळी गाडी इथं जमा आहे. काल संध्याकाळी गुन्हा दाखल केलाय. आमची एवढीच मागणी आहे का आरोपीला कठोर शासन झालं पाहिजे.
माझे नाव अमोल मोहन ओडितके. काल माझा भाऊ अनिकेत सोमनाथ ओडितके हा गाडी घेऊन जात असताना तर त्याला बजरंग दलाच्या मुलांनी अडवून त्याला दमदाटी केली, मारहाण केली. त्याचे व्हिडिओ काढले, व्हिडिओ व्हायरल केले. त्याचा काही गुन्हा नसताना. आमची एकच मागणी आहे, न्याय मिळाला पाहिजे ना आम्हाला आणि आरोपी अटक झाली पाहिजे.
अमोल वडितके यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनेश राखेचा, प्रशांत राखेचा, संकेत खर्डे, सौरभ लांबगे व इतरांविरुद्ध लोणी पोलीस ठाण्यात कायदेशीर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या घटनेमुळे गळनिंब परिसरात हळहळ व्यक्त होत असून लोणी पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी अविनाश येणार.
बघा कशा पद्धतीनं गोरक्षक सर्वसामान्यांचा छळ करतात आणि निवळ निवळ पैशासाठी. हे कोण घडवून आणतंय? बजरंग दल असेल किंवा हे काही गोरक्षक असतील. अरे कसलं काय म्हणजे लोकांना छळायचं पैशासाठी, फक्त त्याला मारहाण कर, पैसे घे. कुठले धंदे काढलेत हे चोर बाजाराचे? म्हणजे हे काय खरे गोरक्षक आहेत का तेव्हा? हे खंडणीखोर गोरक्षक आहेत ते. जे खरं काम करणारे लोक ह्या अशा धंदे करत नाहीत. खरे जे गोरक्षक आहेत, ज्यांचा गोपालनाचा व्यवसाय आहे, गोपालन आहे ज्यांचं, सरकारचं अनुदान येतं, अशी लोक ह्या गोष्टी करत नाही ती. म्हणजे एखादा शेतकऱ्याला जरी गाय घेऊन जायचं म्हणलं तरी अंगावरती काटा आलाय गाय सांभाळायची म्हणलं तरी हे गोरक्षक कुठंतरी दांडे कुऱ्हाडी काट्या काहीतरी घेऊन थांबलेले असते हाणामाऱ्या करायला. कसं काय हे सगळं चालणार आहे? म्हणजे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये? हा, म्हणजे अशा पद्धतीनं जर लोकांना मारहाण होत असेल आणि लोक जर लोकांना जर आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं जात असेल तर काय ह्या अशा गोरक्षकांना म्हणायचं? म्हणजे एक काळ असा होईल शेतकऱ्यांचा की गोरक्षक दिसला रे दिसला की त्याला ताणतील सगळे शेतकरी. अशीच वेळ हे गोरक्षक सुद्धा बघतायत की काय अशा पद्धतीचं. बघा, मी याच्या अगोदर सुद्धा बरेच व्हिडिओ या विषयावरती बनवले होते, 2-3 वेळा बनवले होते. मला देखील अनेक गोरक्षकांच्या धमक्या येत होत्या, कोण मंडलेश्वर फंडलेश्वर असलं काय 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 सांगत होते. परंतु मी कोणाच्या धमक्यांना भीक घालत नाही कधीच. मी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं चालणारा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय घटना लिहिली या घटनेवरती मी चालणारा एक सामान्य कार्यकर्ता आहे. परंतु ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत अतिशय दुर्दैवी आहेत मित्रांनो. हेच या माध्यमातून मला सांगता येईल की हे जे गोरक्षक आहेत ह्या गोरक्षकांचा सरकारनं वेळीच बंदोबस्त केला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या भाकड जनावरांचा देखील सरकारनं काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, तरच ह्या अशा गोष्टी घटना थांबतील. नाहीतर हे भयानक भयानक होऊ शकतं. हे भयानक वास्तव आहे आपल्या देशाचं. एकीकडं कत्तलखाने बांधायचे, निर्माण करायचे, देशामधून जगामध्ये बीफ एक्सपोर्ट करायचं, म्हणजे जगातला सगळ्यात मोठा बीफ एक्सपोर्ट करणारा देश आहे आपला, आणि दुसरीकडं गोरक्षकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांवरती अन्याय अत्याचार करायचा. हेच काहीसं चित्र आता सध्या विदारक दिसतंय. जे खरे गोरक्षक आहेत ते कधीच असं करणार नाहीत, हानमार करणार नाही की पैसे वसुली करणार नाही. परंतु जे थोतांड गोरक्षक आहेत, खंडणीखोर, असे जे बोगस गोरक्षक आहेत, अशांवरती पोलिसांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे. असंच काहीसं चित्र सध्याचं महाराष्ट्राचं आहे. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामॅन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.